गोष्टींचा कट्टा मध्ये आज आपण ऐकणार आहोत टोपीवाला आणि माकडे ही गोष्ट. एक टोपीवाला असतो, तो खूप छान छान टोप्या बनवत असतो आणि तो काय करत असतो, प्रत्येक गावात जाऊन विकत असतो. मग तो काय करतो, एका गावामध्ये टोप्या विकायला जातो आणि तिथं टोप्या विकतो आणि तेथील माणसांना विचारतो की मला ज्या गावामध्ये टोप्या विकायला जायचं आहे तिथं जाताना मला एका जंगलातून जावं लागणार आहे, तर मी जाऊ शकेन का? ती माणसं म्हणतात हो जा, पण त्या गावात ना खूप आगाऊ माकडं आहेत, तर तू सावध राहा. तो म्हणतो ठीक आहे. मग तो चालून चालून खूप दमतो. मग तो एका झाडाच्या खाली विश्रांती घ्यायची म्हणून बसतो, पण त्याला थोड्या वेळाने झोप येते. मग तो त्या झाडाखाली झोपी जातो, पण त्या झाडावरती आगाऊ माकडं असतात, ती सर्व काही बघत असतात. मग ती काय करतात, तो टोपीवाला झोपल्यावर हळूच झाडाच्या खाली येतात आणि त्याच्या पिशवीतल्या सर्व टोप्या घेतात आणि झाडावर जाऊन बसतात. मग त्या टोपीवाल्याला थोड्या वेळाने जाग येते. तो पाहतो तर माकडांनी त्याच्या सर्व टोप्या घेतल्या आणि ते झाडावर जाऊन बसले. मग तो काय करतो, त्यांना म्हणतो माझ्या टोप्या द्या, तर ते त्याची नक्कल करतात. मग तो खाली पडलेला दगड फेकून मारतो, तर माकडं काय करतात, त्या झाडावरची फळं फेकून मारतात. तो टोपीवाला विचार करायला लागतो, हे तर सर्व माझं बघून करतायत, मी जे करेल तेच ते करतायत. मी दगड मारला, त्यांनी मला फळं मारली, आता मी काय करतो, माझ्या डोक्यावरची टोपी खाली फेकतो, बघू काय करतायत. मग तो काय करतो, त्याच्या डोक्यावरची टोपी खाली फेकतो, तर ती माकडं काय करतात, त्यांच्या डोक्यावरच्या टोप्या खाली फेकतात. मग तो टोपीवाला हसायला लागतो आणि त्या सर्व टोप्या काय करतो, आपल्या पिशवीमध्ये भरतो आणि ती पिशवी घेतो आणि पुढील गावामध्ये तो त्या टोप्या विकण्यासाठी तेथून निघून जातो. तर गोष्टीचं तात्पर्य काय आहे, इतरांचे अनुकरण करण्याऐवजी आपल्या बुद्धीचा वापर करावा आणि इतरांचे पाहून लगेच कृती करू नये. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. अशा छान छान गोष्टी ऐकण्यासाठी आणि पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.